महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा जास्त चिघळताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांचे मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका ही ठाम आहे. त्यातच त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहिरी शब्दात टीका केली आहे. एवढेच नाही तर ते सरळ उपोषण ठिकाणावरून रागारागाने उठून थेट देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याकडे कूच केली. खरंच जरांगे पाटील यांच्या जीवावर धोका आहे का? नेमके हे प्रकरण काय आहे ते आज आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब. मनोज जरांगे पाटील एक मराठ्यांचे नेतृत्व. गेल्या अनेक महिने ते मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. यातच त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. फडणवीस मला एन्काउंटरच्या माध्यमातून मारण्याचा प्रयत्न करत आहेत असा दावा जरांगेंनी केला आहे. यावरच आता फडणवीस यांनी महत्त्वाचे भाष्य केलं आहे. जरांगेंनी केलेले आरोप हे खोटे आहेत. आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहेच, मात्र कायद्याचे पालन होत नसेल तर पोलिसांनी योग्य कारवाई करावी लागेल असा फडणवीस म्हणाले. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. जरांगे पाटील म्हणाले, देवेंद्र फडणवीसांना इतर कुणी पुढे गेलेले चालत नाही. त्यांचं कुणी ऐकलं नाही तर ते माणसे संपवतात. मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केले. मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण न मिळण्यामागचे कारण हे देवेंद्र फडणवीसच आहेत. आपल्याला जीवे मारण्याचा कट रचला जात असून त्यामागेही देवेंद्र फडणवीसच असल्याचा दावा त्यांनी केला. यावेळी देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना मनोज जरांगे पाटील यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेबरोबर भाजपमधील काही नेत्यांचीही नावं घेतली. त्याचबरोबर रागाच्या भरात त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर अशीही टीका केली की देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि त्यांनी मराठ्यांना हरवून दाखवेन असे फडणवीसांना वाटत आहे. मी आजपर्यंत त्यांना जातीवरून कधीच बोललो नाही. त्यांचं जर कोणी ऐकलं नाही तर ते माणसे संपवतात. त्यांचं जो ऐकणार नाही तो संपतो. त्यांना इतर कोणी पुढे गेलेले खपत नाही. एखादी जात मोठी झालेली चालत नाही. त्यांची गुलामी होऊन ऐकणारी जात त्यांना लागते. त्यामुळे मला बदनाम करून संपवण्याचा कट आहे असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी एकनाथ खडसे, विनोद तावडे व पंकजा मुंडे यांची नावे घेतली. एकनाथ खडसे कधीच भाजप सोडू शकत नव्हते. त्यांच्यावर सोडायची वेळ आली ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांमुळे. विनोद तावडे कधीच महाराष्ट्रातून बाहेर जाऊ शकत नव्हते. त्यांना दिल्लीला जावं लागलं. नाना पटोले कधीच भाजप सोडू शकत नव्हते. त्यांना जावं लागलं. पंकजा मुंडे त्यांचे वडील आणि मामा आयुष्य भाजप सोडून कधीच जाऊ शकत नाहीत. आज त्यांची अवस्था काय आहे हे सर्व जनता पाहत आहे. जो कधीच पक्ष सोडून जात नाही त्यांनाही फडणवीसांमुळे पक्ष सोडावे लागले.
ज्यांची नावं आली आहेत त्यांनी शांतपणे मान हलवून तरी मान्य करावं, असं जरांगे पाटील म्हणाले. तसेच महादेव जानकरांना ते कधीच धनगरांचा नेता म्हणून मोठे होऊ देत नाहीत. जीव गेला तरी प्रफुल्ल पटेल आयुष्यात राष्ट्रवादी सोडू शकत नव्हते, पण तुरुंगात एवढा धाक दाखवला की त्यांना ते करावं लागले. अजित पवार कधीच राष्ट्रवादी काँग्रेस सोडू शकत नव्हते, पण नाईलाज इतका की तुरुंगात जाण्यापेक्षा यांच्यासोबत गेलेले बरे असं म्हणत तेही गेले, असा दावा जरांगे पाटील यांनी केला. सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांच्यामधील मतभेद निर्माण केले आणि त्यांना बाजूला केले. तेच रविकांत तुपकरांच्या बाबतीतही केले. जे त्यांच्याकडे कधीच येऊ शकत नव्हते ते आले. सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे कट्टर नेते होते, तरीही त्यांना एका रात्रीत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जावं लागलं. धनंजय मुंडेही एकदाच आवाज उठवला होता. फडणवीसांनी त्यांना एकदाच म्हटले की तुझं सगळं काढू, तेव्हापासून आजपर्यंत धनंजय मुंडे काही बोलत नाहीत, असंही ते म्हणाले. चव्हाणांच्या घरी तर तीन वेळा मुख्यमंत्रीपद दिलं, पण त्यांनी पक्ष सोडला. छगन भुजबळ कधीच राष्ट्रवादी काँग्रेस सोडू शकत नव्हते. अजित पवारांचं आणि त्यांचं जमतही नाही, त्यामुळे ते दोघं एका बाजूला होऊ शकत नाही. पण फडणवीस तुरुंगात टाकतील म्हणून अजित पवारांशी पटत नसूनही त्यांच्यासोबत जावं लागलं. एकनाथ शिंदे कधीच शिवसेना सोडू शकत नव्हते. नाईलाजानं त्यांना हे सगळं करावं लागलं. अशोक चव्हाणांच्या घरात तीन वेळा मुख्यमंत्रीपद दिलं आहे. ते कधीच काँग्रेस सोडू शकत नव्हते, पण जावं लागलं, असं म्हणत मनोज जरांगेंनी अशोक चव्हाणांचाही उल्लेख केला. या सर्व वक्तव्य बघून मनोज जरांगे पाटील यांनी एक प्रकारे सरकारचे वाभाडेच काढले आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.